नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता 5 लाख महिला आता अपात्र करण्यात आलेल्या आहेत. काही महिलांचे हप्तेसुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. आता या महिलांना हप्ता मिळणार नाही, तर त्या कोणत्या महिला आहेत की ज्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले आहेत? तर मित्रांनो, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री AditiTatkare मॅडम यांनी ही माहिती पोस्ट केली आहे. तर आपण ती माहिती थोडक्यात पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. त्याच्यानंतर अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्याचे विवरण खालीलप्रमाणे आहे. कोणत्या महिला अपात्र झालेल्या आहेत ते ते आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000 एवढ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे या योजनेचे जर कोणी पैसे घेत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यानंतर वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला, ज्या वयाने 65 वर्ष वयापेक्षा जास्त असतील अशा महिला ज्या आहेत 1,10,000, यासुद्धा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या किंवा ज्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला 1,60,000 इतक्या महिलांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे ज्यांच्या घरी चारचाकी वाहने आहेत किंवा नमो शक्ती योजनेचे जे पैसे घेत असतील किंवा ज्या महिलांनी स्वइच्छेतून या योजनेत नाव मागे घेतले आहेत अशा महिलांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर एकूण अपात्र महिला आहेत 5 लाख. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.